सोलापूर विधिज्ञ संघाच्या सदस्या, शहर मध्य विधानसभेच्या विद्यमान आमदार प्रणिती शिंदे यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने लोकसभेची उमेदवारी मिळाली. याकरता सोलापूर बार असोसिएशनच्या वतीने त्यांचे अभिनंदन करून स्वागत करण्यात आले. या उमेदवारीच्या समर्थनार्थ वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सदिच्छा भेट घेतली. यावेळी विधिज्ञ संघाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट असीम बांगी, सचिव ॲडव्होकेट करण भोसले, सहसचिवा ॲडव्होकेट अनिता रणशृंगारे, माजी अध्यक्षा मंगला जोशी चिंचोळकर, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट के चंद्रमोहन, ॲडव्होकेट दादासाहेब जाधव, ॲडव्होकेट युवराज अवताडे, ॲडव्होकेट अजय रणशृंगारे, ॲडव्होकेट PB Gaikwad, advocate Rafiq Shaikh, advocate Sunil Kshirsagar, advocate Kurapati, advocate Sahadev Bhadkumbe, advocate Keshav Ingale, advocate Wasim Bagwan, advocate Rahul Botkar यांची उपस्थिती होती. प्रणिती शिंदे या एक आदर्श व कर्तृत्ववान लोकप्रतिनिधी आहेत. शहराच्या अनेक विकास कामात त्यांचे मोठे योगदान आहे. सलग 3 टर्म विधानसभा सदस्य म्हणून उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सोलापूर विधिज्ञ संघातील पहिल्या एकमेव महिला विधिज्ञ आहेत. याचा आम्हा सोलापूर वकील बंधू व भगिनींना रास्त अभिमान आहे. आता त्यांना महाविकास आघाडीने लोकसभेची उमेदवारी दिली आहे. या माध्यमातून त्यांना संसदेत सोलापूरचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार आहे. त्या उमेदवारीचे स्वागत करून त्यांच्या विजयासाठी मेहनत करण्याची ग्वाही यावेळी वकिलांनी दिली. यावेळी आमदार प्रणिती शिंदेसह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांची देखील त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आणि निवडणूक प्रचारातील वकिलांची भूमिका काय राहील यावर चर्चा केली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.